तुम्ही जोपर्यंत माणूस आहे ना तोपर्यंत माणूस केवणी वागतच नाही या जगात. हो, काय सांगायचं तुम्हाला महाराज, आमचे पूर्वज सांगायचे बर का, आमचे पूर्वज सांगायचे, म्हणजे आमचे आजोबा आमच्या पूर्वजांच्या काळात एवढी भूत असायची बर का की नदीवरनं टेंब घेऊन जाताना दिसायची बर का, नदीवरनं जाताना टेंब घेऊन दिसायची. पण आताच भूत कमी झालेत. हो का? कारण माणसंच भूतासारखी वागायला लागलेत, ती बघून भूत सुद्धा कमी झालेत. आणि पहिलं भूत नाचत होती हो देवाच्या लग्नात, माझ्या महादेवाच्या लग्नात नाचत होती. पण कशी नाचत होती? माणसं वा
भूते वेताळ नाचती हर्षयुक्त उमापती गज चर्म व्याघ्रम धरा कंठी शोभे वासुकी हार. भूते वेताळ नाचती हर्षयुक्त उमापती गज चर्म व्याघ्रम धरा कंठी शोभे वासुकी हार.
नाचत होती बर का. पण पहिलं भूत माणसासारखी नाचत होती, पण आता माणसं माणसं माणसासारखी नाचत नाहीत, आता भूतासारखी नाचते ती. हो, आता तर कीर्तनात माफ करा, पण आता हडळण्या पण नाचायला लागल्यात लग्नामध्ये. हो, अहो काय सांगायचं, अहो तुम्हाला नाचू वाटलंय ना, काय तर डीजे पुढे नाचताय. अहो तुम्हाला
नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञान दीप लावू जगी, ज्ञान दीप लावू जगी, ज्ञान दीप लावू जगी. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञान दीप लावू जगी, ज्ञान दीप लावू जगी, ज्ञान दीप लावू जगी. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञान दीप लावू जगी, ज्ञान दीप लावू जगी, ज्ञान दीप लावू जगी, ज्ञान दीप लावू जगी, ज्ञान दीप लावू जगी. ज्ञान दीप लावू जगी, ज्ञान दीप लावू जगी, ज्ञान दीप लावू जगी, ज्ञान दीप लावू जगी.
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचून कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. मग नाचायचे ना तुम्हाला तर माझ्या कीर्तनामध्ये नाचा. हो हो, जिथे कीर्तनाची जागा तिथे पांडुरंग उभा. त्यामुळे नाचायचं असेल तर माझ्या परमार्थामध्ये नाचा हो. आणि आपण ही परमार्थ करत करत सुद्धा संस्कार दिले पाहिजे. आज गर्वाने सांगू शकते हो, आज कैलासवती सौभाग्यवती आपल्या कस्तुराबाई गुरुसुळकर जरी गेले असले ना तरी त्यांनी माणुसकी कमवून गेल्यात बर का, आणि घरावरती संस्कार कमवून गेल्यात. संस्कार सुद्धा करणार त्यांचं गरजेचं आहे. अहो त्यांचं सोनं झालं हो, ते सगळं जग जिंकून गेल्या.
आणि संस्कार सुद्धा आपण मुलावरती केले पाहिजेत, कारण संस्कार केले तर
सोडून या गेली आई आम्हाले कराला, सोडून या गेली आई आम्हाले कराला. आई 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 आज म्हणावे कुणाला, आई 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 आज म्हणावे कुणाला.